ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका ऐका हो ऐका, सर्व नगरवासियांना आमचा नमस्कार.
विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र बसले.
इतके अनर्थ एका अविद्येने केले.
असे म्हणणारे व लोकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारे महात्मा फुले व त्यांचाच वारसा चालविणारे आपले पूजनीय कर्मवीर अण्णा.
ज्ञानापासून वंचित असणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणाचा मूलमंत्र दिला.
कमवा आणि शिका
हे शिक्षणाचे तत्व पटवून दिले. मी खसोळे माध्यमिक विद्यालय श्रीरामपूर येथील विद्यार्थिनी.
शिक्षण हे प्रत्येकापर्यंत पोहोचले पाहिजे.
शिक्षणाचे महत्त्व व शिक्षण हे प्रत्येकापर्यंत पोहोचणे गरजेचे आहे हे पटवून सांगण्याकरिता आम्ही सर्व विद्यार्थिनी हे पथनाट्य सादर करीत आहोत. सारे शिकूया पुढे जाऊया, सारे शिकूया पुढे जाऊया, सारे शिकूया पुढे जाऊया, सारे शिकूया पुढे जाऊया.
सारे शिकूया पुढे जाऊया याकरिता शिक्षणाच्या अधिकारांचा कायदा आर टी ई चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी अधिनियमित केला गेला आणि भारतीय संविधानाच्या कलम एकवीस अ अंतर्गत एक एप्रिल दोन हजार दहा पासून लागू करण्यात आला. या कायद्याअंतर्गत या कायद्याअंतर्गत सहा ते चौदा वयोगटातील बालकांसाठी प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करण्यात आले.
तरी सुद्धा भरपूर लोक हे आर्थिक दुर्बलता दाखवून आपल्या मुलांना शाळेत पाठविण्याऐवजी कामाला पाठवितात
व त्यांना ज्ञानापासून, शिक्षणापासून व त्यांच्या होणाऱ्या प्रगतीपासून वंचित ठेवतात.
चला तर अशा लोकांना जागरूक करूया.
सारे शिकूया पुढे जाऊया, सारे शिकूया पुढे जाऊया, सारे शिकूया पुढे जाऊया. कहाँ गए वो छोकरे लोग, सारा काम पड़ा है.
अरे मालिक आए, माफ करना मालिक, थोड़ा टाइम हो गया.
टाइम पे नहीं आएंगे तो पैसा नहीं मिलेगा.
आमच्या शाळेत स्पर्धा परीक्षेचे तास होतात. आमच्या शाळेत वेगवेगळे कार्यक्रम होतात, त्यामुळे आमच्या कलागुणांना वाव मिळतो, म्हणून आमचा सर्वांगीण विकास होतो.
बघ या शाळकरी मुली यांच्यासारखंच आपण सुद्धा शाळेत जायला पाहिजे.
आपणही शिकायला पाहिजे,
मोठं व्हायला पाहिजे.
पण
ते या जन्मी शक्यच
क्या नाना भाई, हमें दो कप चाय मिलेंगे क्या?
अभी देता हूँ. ए छोकरा लोग, दो कप चाय लाओ इधर.
क्या भाई, इन बच्चों की पढ़ने की उम्र है, इनको काम पर क्यों रखा?
क्या करूँ, इनकी बच, बच्चों की माँ आई थी काम मांगने. बालकामगार प्रतिबंध कायदा एकोणीसशे शहाऐंशी नुसार चौदा वर्षाखालील बालकांना कामाला ठेवणे कायद्याने गुन्हा आहे.
काय हे दादा, या लहान मुलांना तुम्ही कामाला लावलं? हे वय त्यांचे शिकण्याचे आहे. ते आता नाही शिकणार तर कधी शिकणार? क्या मैडम, इसका बाप दिन भर दारू पी के पड़ा रहता है, मैं अकेले ने क्या क्या करने का, इसके लिए इनको काम पे रखा है. अहो ताई, आपल्या शासनाने मुलांना शिकण्याकरिता साक्षरता अभियानाअंतर्गत मोफत व सक्तीचे शिक्षण केलेले आहे. मुलांना शिक्षणाचा कोर लागावा यासाठी मोफत पाठ्यपुस्तकं, मध्यान्ह भोजन, आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकांसाठीही शिष्यवृत्ती, अपंग शिष्यवृत्ती, अस्वच्छ परिसरातील राहणाऱ्या कामगार बालकांसाठीही शिष्यवृत्ती, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, मुलींसाठी उपस्थिती भत्ता यासारख्या विविध योजना शासन राबवित आहे.
काय, तुम्ही मुलांना शाळेत पाठवत नाही? मुलांना शाळेत पाठवणे आपले सगळ्यांचे कर्तव्य आहे. सारे शिकूया पुढे जाऊ. सारे शिकूया पुढे जाऊया. सारे शिकूया पुढे जाऊया.
सारे शिकूया पुढे जाऊया. सारे शिकूया पुढे जाऊया. सारे शिकूया पुढे जाऊया. सारे शिकूया पुढे जाऊया. धन्यवाद.
कर्मवीर भाऊराव पाटलांचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा.